नांदगाव खंडेश्वर तालुका स्थानिक शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंच व काँग्रेसच्या वतीने येथील जुन्या आठवडी बाजारात भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक श्याम मानव यांचे जाहीर व्याख्यान झाले. यावेळी त्यांनी मोदी सरकारच्या जनविरोधी व शेतकरी विरोधी धोरणाबाबत सडकून टीका केली. तसेच शिवकालीन इतिहासापासून तर महाराष्ट्राची परंपरा, लोकशाही समोरील आव्हाने व सध्याच्या राजकीय परिस्थितीवर सविस्तर प्रकाश टाकला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, कॉम्रेड तुकाराम भस्मे, बाळासाहेब राणे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष सुरेश झुरमुरे, सचिव हरीश देशमुख, सागर दुर्योधन ही मंडळी मंचावर होती.
माझे सहकारी सुरेशजी झुरमुरे, हरीश देशमुख, सुनील वंजारी, सागर दुर्योधन, हरीश केदार, भगवान खराते, बाळासाहेब राणे, प्रकाश भाऊ मारोतकर, श्याम मुळे, अक्षय बोरसकर, नंदुभाऊ आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे स्त्री पुरुष नागरिकांनो आणि सळसळत्या रक्ताच्या, जिवंत हृदयाच्या, शाबूत डोक्याच्या माझ्या तरुण मित्रांनो, मैत्रिणींनो, लोकशाही पुढील आव्हाने या विषयावरच्या एका व्याख्यानाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी जमलो आहोत. आदरणीय मित्रांनो, मी सुरुवातीला काही सूचना तुम्हाला देतो आहे. सगळ्यात पहिले आपणा सगळ्यांकडे मोबाईल आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. पण पुढे दोन तास आपला कार्यक्रम संपेपर्यंत, कारण दहाला तर कोणत्याही अवस्थेमध्ये कार्यक्रम संपवावाच लागतो, तोपर्यंत आपल्या मोबाईलला आपला नोकर बनवा, सायलेंट मोडवर टाका. फोन आला तरी उचलू नका, उत्तर देण्याच्या भानगडीत पडू नका, एस एम एसने उत्तर पाठवा. ही सूचना जशी समोर असलेल्या लोकांकरता आहे, त्याचसोबत मागे असलेल्या लोकांकरताही आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, मी आता गेले पन्नास वर्ष भाषणं देतो आहे, हजारोंच्या सभांमध्येही बोलत आलेलो आहे, पण मला पिनड्रॉप सायलेन्सची सवय आहे, पूर्ण शांती लागते. मला वाटतं तुम्हीही पूर्ण शांती मला उपलब्ध करून द्याल अशी खात्री आहे. त्यामुळे कृपया मध्ये बोलू नका, कितीही महत्त्वाचं असलं तर कागदावर लिहून एक दुसऱ्याला सांगा. आजच्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वीरेंद्र भाऊंनी शिवाजी महाराजांचं नाव घेतलं. शिवाजी महाराजांची जयंती उद्या आहे.
शिवाजी, शाहू, फुले, आंबेडकर असं आपण म्हणण्याची गरज का वाटते आहे? आज आपण इथे सगळेच्या सगळे लोक जे बसलो आहोत, सगळे एकत्र एका लेव्हलवर बसलेलो आहोत. काही लोक खुर्च्यांवर बसलेले आहेत, काही लोक सतरंजीवर बसलेले आहेत. ते यासाठी नाही की ते अमुक जातीमधले आहेत म्हणून ते खाली बसलेले आहेत आणि ते अमुक जातीमधले आहेत म्हणून ते वर बसलेले आहेत. सोय आपल्याजवळ जेवढ्या खुर्च्या आहेत त्याचा आपण वापर केला, उरलेले लोक खाली बसले. हे चित्र या देशामध्ये कधी निर्माण झालं? याची भीती व्यक्त करता आहे, लोकशाही संपण्याची भीती व्यक्त करता आहे. लोकशाही संपल्यानं आणि संविधान संपल्यानं आपलं काय बिघडणार आहे? या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं जरा समजून घेणार आहोत.
माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या हमी भावाबाबत मोदी सरकारने दिलेल्या गॅरंटीचे काय झाले असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
बुजून माहीत होऊ दिल्या जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. इतिहासाचं खोटं लेखन केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून तरुणांची माती भडकवण्यापासून, समाजाला वाचवण्यापासून, कारण आंदोलनामध्ये, गोळीबारामध्ये, गोटे मारण्यामध्ये केसेस कोणावर लागतात? गोरगरिबांच्या आणि ओबीसी मुलांवर, मागासवर्गीय मुलांवर. पण तीन टक्के लोक ज्यांनी सत्तावन्न टक्के लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवलं, अशा लोकांची मुलं मात्र जेलमध्ये जात नाही. ते गोटे मारताना कधीही साहेब दिसत नाही, ते गोळीबाराला बळी पडत नाही, त्यांना कोर्टा कचेऱ्याचे हेलपाटे मारावे लागत नाही. आणि म्हणून सत्तावन्न टक्के सत्त्याण्णव टक्के लोकांचं उद्बोधन व्हावं, त्यांच्या डोक्यामध्ये खरी वैचारिक क्रांती व्हावी, यासाठी ही आपल्यासारख्या मोठ्या वक्त्यांची भाषणं आम्हाला काँग्रेसवाल्यांना आत्ता आयोजित करायची गरज भासू लागली. बरोबर आहे तुकाराम भाऊ? पण मला आनंद आहे का त्याच्यात आता आमचे शिवसेनेवाले सुद्धा सामील झालेले आहेत. म्हणजे कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी हे तर आम्ही सोबत होतोच, परंतु आत्ता उद्धवजींना ज्या प्रकारे खोकेवाल्यांनी मुख्यमंत्री पदावरून खा पाय उतार केलं, तेव्हा शिवसेनावाल्यांना खरा संघ आणि खरी भाजप कळली. बरोबर आहे प्रकाश भाऊ? बरोबर आहे राणे साहेब?
आणि म्हणून ह्या सर्व विचारांची मूठ बांधून.
संचालन डॉक्टर संजय जेवडे, प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, आभार प्रदर्शन शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमोल धवसे यांनी केले. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष निशांत जाधव, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप, विठ्ठल चांदणे, देवीदास सुने, कांतेश्वर जाधव, सुनील मेटकर, शिवसेना उपजिल्हा संघटक ओंकार ठाकरे, इद्रिस भाई, सीमा जाधव, सरफराज पठाण, शेख हारून, गजानन मारोटकर, मुमताज भाई, दीपक भगत, विनोद चौधरी, दीपक सवाई, समीर दहातोंडे, गौतम सोनोने, राजेंद्र सरोदे, रमेश ठाकरे, जोधपाल चौरे, विशाल रिठे, धनराज इंगोले, गजानन भडके, पांडुरंग कावडे, अजय भोयर, दिनेश धवस, सविता रंगारी, आशिष शिरभाते, तन्वीर पटेल, उमेश सोनोने, गोपाल लाड, प्रशांत देशमुख, विजय चिंचे, विक्रम झाडे, शहरातील व तालुक्यातील बरीच मंडळी उपस्थित होती.
संत आणि समाजसुधारकांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय जगताप साहेब, प्रमुख वक्ते आदरणीय मानव सर, प्रमुख पाहुणे, माझे सर्व सहकारी, इथे उपस्थित सर्व सुजाण नागरिक बंधू भगिनी, विविध संघटनांचे पदाधिकारी, संपूर्ण आयोजन समिती आणि माझ्या पुढ्यात उपस्थित असलेले सर्व पत्र पत्रकार मंडळी, गेल्या जवळपास दीड महिन्यापासून या अभियानाला सुरुवात झालेली आहे. आजचा विषय आहे भारतीय लोकशाही पुढील आव्हाने. ही या अमरावती जिल्ह्यातली पाचवी सभा आहे. आतापर्यंत जवळपास अठरा सभा झालेल्या आहेत. आपल्या पुढ्यात प्रश्न निर्माण झालेला असेल की अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक प्राध्यापक श्याम मानव, ज्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीला ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्यांच्या नेतृत्वात गठीत झाली, एक्केचाळीस वर्ष पूर्ण होत आहे. एक स्पष्ट भूमिका घेऊन आमचा देव आणि धर्म.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंच व काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.